वाशी येथे श्री काशी विश्वनाथ मंदिर महाशिवरात्री यात्रा महोत्सव कमिटी वाशी यांच्या वतीने दरवर्षी महादेव मंदिरासमोर विविध कार्यक्रम घेतले जातात. यावर्षी सात मार्चपासून ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू झाला असून दररोज संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम होत आहे. भागवत कथेचा कार्यक्रम पार पडला. विशेष म्हणजे यावर्षी आठ मार्च जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी महिलांच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. महादेव मंदिरात संपूर्ण दिवस महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. महिलांचा उत्साह मोठ्या प्रमाणात होता. रात्री आठपर्यंत दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. सकाळपासून महादेव मंदिराच्या बाहेरच्या बाजूस वाशीच्या महिलांनी तुपातील वाती पाजळताना त्या दिसून आल्या. त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. दुपारी नंदीला अभिषेक करून नंदीची गावातून मोठ्या भक्तिभावाने मिरवणूक काढण्यात आली. एकंदर संपूर्ण दिवस भक्तिभावात गेला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री काशी विश्वनाथ मंदिर महाशिवरात्री यात्रा महोत्सव कमिटी वाशीच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.